श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, शत्रुबाधा, पितृदोष, करणीबाधा, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये आषाढ महिन्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू हे चार महिन्याकरता झोपी जातात. ह्याला चातुर्मास असं म्हटलं जातं आणि ह्या महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा, पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होणार आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश हे प्राप्त होणार आहे.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं अभ्यास करतात त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा मुहा मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर ह्या सर्व समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले किंवा आपल्या मुलांचे ग्रहदशा बरोबर नसेल, नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. आणि अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे लाल चंदन. आता तुमच्याकडे लाल चंदन असेल तर लाल चंदन टाका किंवा तुम्ही पिवळं चंदन टाकलं तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे काळे तीळ. चिमूटभर काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे तीळ टाकून आपण स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंपासून आपल्याला जे दोष निर्माण होतात त्या दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही अगदी अंगाला चोळून त्याने स्नान केली तरीही चालणार आहे, ते म्हणजे पंचगव्य. हिंदू धर्मात पंचगव्याशिवाय कोणतीही शुभकार्य पूर्ण होत नाही. खेड्यापासून शहरापर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभकार्य, पूजा विधी यामध्ये पंचगव्याचा वापर हा प्राधान्याने केला जातो. पंचगव्याचा उपयोग घरात शुद्धीकरणापासून ते शरीरशुद्धीपर्यंत केला जातो. पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला एकत्र करून जे मिश्रण तयार होतं त्याला पंचगव्य असं म्हटलं जातं. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हे सहज मिळून जाणार आहे. तर हे तुम्हाला पंचगव्य जे आहे तुमच्या संपूर्ण शरीराला लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. आंघोळ करताना सर्वप्रथम एक मग पाणी आपल्याला आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण स्नानही करायची आहे. आंघोळ करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपतये नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या कोण जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत करत तुम्हाला संपूर्ण स्नानही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर आपण मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना तामणामध्ये घ्यायचं, त्यांना तुम्हाला पंच पंचामृताने किंवा पाण्याने जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुम्हाला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना दुर्वा अर्पण करा, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि त्यांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. जर मोदक बनवणं शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा तुम्हाला अर्पण करायचा. त्याचबरोबर तुम्हाला काही सेवासुद्धा करायची आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर गणपती अथर्व शीर्षमचं अकरा वेळा तुम्हाला पठण करायचं. त्याचबरोबर तुम्हाला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. गणेश चालिसाचं पठण करायचं आहे, गणपती स्तोत्राचं पठण करायचं. तर ह्या काही छोट्या छोट्या सेवा आहेत, ह्या तुम्हाला आवर्जून करायच्यात. नक्की करा. हा सर्व उपाय आणि हा सेवा केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.